महाकुंभाच्या नगरीमध्ये मी आता उपस्थित आहे. मी ज्या ठिकाणी उपस्थित आहे ते म्हणजे त्रिवेणी संगम, म्हणजे जिथं गंगा, यमुना आणि लुप्त असलेली सरस्वतीचा संगम झालेला आहे. इथं आज सकाळपासून पहाटे चार वाजल्यापासून शाही स्नान झालं होतं. संपूर्ण भारतभरातील विविध आखाड्याचे साधू यांनी शाही स्नान केलं आणि आता सर्वसामान्य जनता इथं स्नान करत आहे. स्नान झाल्यानंतर आपण इथं बघू शकता Prayagraj मध्ये ही इथली परिस्थिती आहे. मात्र एका बाजूला लोकांनी अशा पद्धतीने घाण करून सुद्धा Prayagraj मधलं जे प्रशासन आहे किंवा योगी आदित्यनाथ यांचं जे शा-, शासनातील काही, अ, अ, खाती आहेत त्यांनी या संपूर्ण घाटाचं स्वच्छतेचं विडा उचललेला आहे. रात्रीचे साधारण आठ सव्वा आठ झालेले आहेत. आपण बघू शकता ही स्वच्छता इथले जे मंडळी आहेत ही स्वच्छता करतात. अ, क्या कहेगी आप जो, अ, इतना कचरा कूड़ा देख रही है और आप साफ कर रही है, क्या क्या कहेंगे इस बारे में?
मुँह का नॉलेज नहीं है दूसरा का दिया।
अच्छा अच्छा, ठीक है, त्यांना बोलायला थोडंसं अवघड पडते, पण अ, भाई साहब आप बात करेंगे क्या क्या कचरा डाला है लोगों ने और आप साफ सफाई कर रहे हैं इधर?
अब कचरा कच इतना चप्पल,
जूते कपड़े, जूते चप्पल कपड़े, सब्जी पूरी
हाँ? अच्छा,
चड्डी बनियानी,
और सब चटनी।
हाँ?
चड्डी बनियानी, जूते चप्पल साड़ी सब मिलता है जी.
अच्छा अच्छा,
हाँ, सारा कचरा मिलता है यहाँ.
इथं इतक्या मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आपण बघू शकता.
पन्नी वन्नी.
म्हणजे, अ, चपला असतील, बायकांच्या साड्या असतील, कपडे असतील, अशा मोठ्या प्रमाणात कचरा इथं या त्रिवेणी घाटावर, अ, पडलेला आपल्याला दिसतो आहे. आणि हे स्वच्छतेचे दूत आहेत, हे सगळेजण जी Prayagraj मधले स्वच्छतेचे दूत आहेत आणि ह्यांनी ही स्वच्छतेचा विडा उचललेला आहे. करोडो लोक जर एका बाजूला येत असतील त्यामुळे तर घाण होणारच, पण घाण होतानाही ती स्वच्छतेची जबाबदारी या Prayagraj मधल्या लोकांनी उचललेली आहे. इथल्या महानगरपालिका असेल, प्रशासनाने उचललेली आहे. एकंदरच आमचा हा प्रयत्न राहील की Prayagraj मध्ये कुंभमेळ्याच्या दरम्यान आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी ज्या Prayagraj मध्ये घ-, घडतायत त्या आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवत राहू.